मिरजेत गोवा आणि मध्यप्रदेश बनावटीची 34 लाखांची विदेशी दारू जप्त, दोघांना अटक. आयशर ट्रक आणि दारू असा 68 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाची मोठी कारवाई. पिण्याच्या पाण्याच्या बॉक्सच्या आडून गोवा राज्य निर्मित, मध्यप्रदेश राज्य निर्मित आणि महाराष्ट्र राज्य निर्मित बनावट मद्याचे तस्करीवर राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाची धडक कारवाईत एकूण 68 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर सापळा रचून गोवा राज्य निर्मित तसेच मध्यप्रदेश राज्य निर्मित आणि महाराष्ट्र राज्य निर्मित राज्यात विक्रीकरता आलेल्या विदेशी मद्य आणि बिअरची अवैध वाहतूक करणारा आयशर कंपनीचा ट्रक ताब्यात घेऊन विविध ब्रँडचे विदेशी मद्याचे आणि बिअरचे एकूण 651 बॉक्स जप्त करण्यात आलेले आहेत. 33,41,280 रुपये किमतीचा मद्यसाठा आणि आयशर कंपनीचा ट्रक असा एकूण 68,41,280 इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आयशर ट्रक चालक जमीर अकबर मकानदार, वय वर्ष 31 वर्ष आणि व्यवसाय ट्रक चालक, राहणार पाडळी, क्लीनर शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार, वय वर्ष 27, राहणार सातारा असं दोघांना अटक केली आहे. SANGLI राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक प्रदीप पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरजचे पोलीस निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे, जत निरीक्षक प्रभात सावंत, दुय्यम निरीक्षक अजय लोंढे, लक्ष्मण पोवार, जयसिंग खुटावळे, उदय पुजारी, इरफान शेख, स्वप्नील अटपाडकर, विनायक खांडेकर, पुंडलिक बिरुंगे, श्रीमती कविता सुपने, शाहीन शेख, स्वप्नील कांबळे यांनी केली आहे.
दिनांक 22 जानेवारी रोजी आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज विभागाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली की मिरज पंढरपूर रोड या ठिकाणी हायवेवरती एक संशयित वाहन, ज्यामध्ये की गोवा राज्यातून आलेली मद्य मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार आहे, त्या अनुषंगाने सापळा लावला असता आज कारवाई करून 2 आरोपींना अटक केलेली आहे, ज्याच्यामध्ये टोटल 651 बॉक्स गोवा राज्यातील दारू तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली जी विक्रीला गोवा राज्य निर्मित, मध्य प्रदेश राज्य निर्मित असे एकूण 651 बॉक्स पकडण्यात आलेले आहेत आणि 2 आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. एकूण 68 लाखाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास आमचे मिरजचे निरीक्षक श्री दीपक सुपे हे करीत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.